हां हॅलो, साप आलाय का?
हो हो.
कुठे आहे ते? मी आठ नंबर कुठे आली?
आठ नंबर बिल्डिंगकडे.
मी गणपती मंदिराजवळ आहे.
पुढं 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 जरा.
त्याच्या पुढे येऊ का? नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस स्वागत करतो आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. जस्ट एक Snake कॉल आलेला आहे, माहीत नाही कोणता साप आहे, जाऊन चेक करूया. पोलीस कॉलनीमध्येच आलेला आहे. मेघ माझा भाचा आहे, त्याला तिकडे उभा राहायला सांगितलेलं आहे बघायला. त्यालाही ॲक्च्युली माहीत नाही कुठे आहे, पण ठीक आहे, बघूया आता कुठे आहे तो.
चालू केलं.
आठ नंबर कुठे आहे? अरे बापरे, ह्याच्या मागे आहे का? अरे बापरे, ह्याच्यावरती आहे. अजगरचं पिल्लू आहे, अजगरचं पिल्लू भेटलेलं आहे. Thank you बोलावल्याबद्दल.
मेला मेला त्यांनी साप मेला.
ठीक आहे, thank you call केल्याबद्दल.
Thank you आल्याबद्दल.
नक्की. तर अजगर होता, इथे भरपूर पिल्ले असणार मग. तर आपण ह्याला जरा आतमध्ये जंगलात सोडायला जाऊया. इथे थोडीशी जागा आहे जी चांगली आहे सापांसाठी. इथे बरेचसे साप असणार ॲक्च्युली, पण कसं आहे की जंगल व्यवस्थित सेफ आणि लोकांची रहदारी कमी बघून आपण त्याला सुरक्षित ठिकाणी सोडूया. म्हणजे त्याला काहीतरी खायला पण चांगलं भेटेल. जंगलामध्ये उंदीर विंदीर काही ना काहीतरी प्राणी त्याला खायला मिळतीलच. तर अशा ठिकाणी आपण जरा सोडूया. जुलै म्हटलं महिना महिना म्हटल्यानंतर मोस्टली अजगराची पिल्लं वगैरे खूप भेटतातच कॉलवरती. तर बघूया आता सोडताना तुम्हाला तो साप व्यवस्थित दाखवतो. तर हे जंगल जे आहे ते थोडं खूप दाट जंगल आहे आणि ते लोकांची रहदारी कमी आहे. तर थोडंसं आतमध्ये जाऊन आपण त्या सापाला सोडून देऊया. हे बघू शकता तुम्ही, जंगल खूप सुंदर आहे आणि सहसा इथे कोण एवढ्या आतमध्ये येणार नाही. तर आपण आपण ह्याला इथे सोडून देऊया. This is a good place.
स्नेकू. तर अजगर याचे पॅटर्न्स बघा, ओबडधोबड घोणच असतात त्याचे, रुद्राक्षासारखे किंवा असे चैन सारखे लागोपाठ असतात. आणि हे जे आहेत, दुसरी गोष्ट ह्या सापाच्या याला पिट ऑर्गन्स असतात. आता ह्याच्यामध्ये दिसतील असे माहीत नाहीत, ह्याच्यावरती झूम करून दाखव. हे दिसतात, हे जे आहे ते वरचं नाक आहे आणि हे आहेत पिट ऑर्गन्स. म्हणजे त्यांच्याजवळ कुठलाही भक्ष्य आला तर त्याच्या हीटने त्यांना कळतं आणि मग ते त्याच्यावरती अटॅक करतात. तर ह्याला आपण सोडून देऊया. Bye bye. नमस्कार. एका दिवसात दुसरा Snake कॉल आलेला आहे. जस्ट ऑफिसवरनं सुटलोय आणि आमची इथे एक हेडक्वार्टर्स असतं, तिथे एक साप आलेला आहे. माहीत नाही कोणता साप आहे, जाऊन बघूया. मला एका मित्राचा कॉल आला होता लास्ट टाइम, ज्याने मला एक कोबराचा कॉल दिला होता. आमच्या इथेच राहतो, ॲक्च्युली तो भावासारखाच आहे, माझ्या फॅमिली मेंबरच आहे. त्याने मला कॉल दिलेला आहे. मुख्यालयामध्ये आमच्या इथे हेडक्वार्टर्स आहे, तिथे कुठला तरी साप आलेला आहे. तुम्ही जाऊन जरा चेक करतो कोणता आहे. व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहा. मुख्यालय पुढे, अरे मुख्यालय कुठे गेलं? हां इथे. हां, हे मोठा आहे, मोठा आहे. कुठे आहे? आतमध्ये आहे का?
तुम्ही पकडताय मी.
हो
बाथरूम आहे, त्या बाथरूमच्या समोर आहे त्या याच्यावर.
हां, कुठे आहे?
हे समोर.
परत एकदा अजगराचं पिल्लू भेटलंय.
अजगराचं पिल्लू आहे, अजगराचं पिल्लू.
अजगरच आहे.
हो, जरा एक मिनिट हा, हे पकड जरा. हो खतरनाक रे बापरे.
थांबा जरा बघू द्या.
Rescue.
बापरे, विषारी आहे का?
नाही नाही, बिनविषारी, बिनविषारी.
हा, बिनविषारी आहे का? पण एवढं चढतो ते वरती सर.
हो हो, अजगराला ग्रीप भेटलं तर ते चढतं. तर पुन्हा एकदा अजगर, कारण या महिन्यात मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं जसे अजगराचा पिल्लू आहे. हा पकडला, अजगराचा पिल्लू आहे. हा हॅलो. तर अजगराचं पिल्लू होतं आमच्या मुख्यालयातच पकडलंय. आता जाऊन ह्यालाही Release करतो. मित्रांनो, हा अजगराचा दुसरा कॉल. आम्ही नाईट ट्रिपला पण गेलो होतो, तेव्हा पण आम्हाला ऑन रोड एक अजगर दिसला. त्या दिवशी जंगलात गेलो तेव्हा एक अजगराचं पिल्लू दिसलं. म्हणजे जुलै महिना एक्स हॅश होता त्याच्या आधी, तर त्याच्यामुळे अजगरांची पिल्लं जी आहेत ती बाहेर पडलेली आहेत. तर हा दुसरा कॉल सेम अजगराचा. तर मित्रांनो, आजच्या दिवसातला हा दुसरा Snake कॉल, म्हणजे दुसराही Snake कॉल जो आहे तो Pythonचाच पिल्लू मिळालेला आहे, म्हणजे अजगराचाच पिल्लू मिळालेला आहे. तर ह्याला पण पटकन Release करून येऊया. तर आजच्या दिवसातला दुसरा Snake कॉल हा पण अजगरच आहे, म्हणजे हाही अजगराचा पिल्लू जो आहे आपण सुरक्षित जंगलामध्ये त्याच ठिकाणी पण थोडंसं लांब सोडून येऊया, कारण एकाच ठिकाणी सगळे साप सोडू शकत नाही. कारण कसं आहे, त्या ठिकाणी मग सापांची संख्या वाढेल. जंगल मोठं असलं तरी पण थोडंसं लांब सोडूया आपण, हा साप दुसरीकडे सोडूया. आलोय आपण सोडायला सापाला. हा चिखल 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 रे बाबा रे बाबा, कैसा हो का गावात पाय गेलेला आहे मस्तपैकी चिखलात. हा बघा, तुम्ही बघू शकता किती. तर हे आहे जंगल. तर जरा आतमध्ये जाऊन आपण त्याला सोडून देऊया मस्त त्याच्या जंगल रहिवासात. जंगल रहिवासात काय, आता पाय धुवून घेतो थोडंसं. तर सोडून देऊया आपण त्याला जंगलात त्याच्या घरात. ओ, ही जागा जरा चांगली वाटते सोडायला. हम्म.
जंगल वो किती सुंदर असे जंगल आहे आणि हा साप आमचा पण सुंदर आहे. तर ह्याला सोडून देऊया. जा बेटा जा, चल जा, चला जा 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 जा. अरे जा रे बाबा, जाऊ नकोस, जा. हम्म, चल, ओके, बाय बाय.
तर आज दिवसभरात सकाळपासून दोन कॉल. पहिला कॉल दुपारी दोन अडीचच्या दरम्यान, जो की अजगराचं पिल्लू होतं त्या बिल्डिंगजवळ, आणि आत्ताचा दुसरा कॉल त्या हेडक्वार्टरमध्ये एका रूमजवळ, त्या बाथरूममध्ये होता तो. असे दोन Snake Rescue कॉल झालेले आहेत. दोन्ही अजगराची पिल्लं होती, दोन्ही सुरक्षितरित्या जंगलामध्ये सोडलेली आहेत. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा फॅमिली मेंबरला, जेणेकरून ती व्हिडिओची डिटेल्स किंवा माहिती तुमच्या घरच्यांना, गावी कोण राहत असतील तर मित्रांना, बहिणींना, सगळ्यांना उपयोगाची पडू शकते. त्या व्यतिरिक्त कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही सजेशन असेल तर मला नक्की सांगा, जेणेकरून मी माझ्या Snake रेस्क्यूमध्ये काही बदलाव करू शकतो किंवा त्या व्यतिरिक्त अजून काही नवीन व्हिडिओज सापांच्या बाबतीत, प्राण्यांच्या बाबतीत जेवढं मला नॉलेज आहे, जे थोडं नॉलेज आहे ते मी तुम्हाला शेअर करायला मला नक्की आवडेल. त्याच व्यतिरिक्त चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच, घोणस नाही आहे, कुकरची शिटी आहे, तर व्हिडिओ चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच व्यतिरिक्त असंच प्रेम, असंच प्रतिसाद तुमचा शेवटपर्यंत राहू द्या, आयुष्यभरासाठी राहू द्या. सगळ्यांना धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा, नवीन काहीतरी बघायला मिळेल. Good night, bye bye.